हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. किती छान मस्त थंडगार हवा सुटली. आता माझं घर अठ्ठावीसाव्या मजल्यावर आहे, तर हवा खूप छान असते, परंतु आम्ही इथे बसून ते एन्जॉय करू शकत नाही, कारण अपोजिट साईडला बरंच मोठं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ज्याचा की खूप आवाज होतो. आता सकाळी सकाळी अजून एक दोनच मशीन सुरू झाले, त्याचाही तुम्हाला आवाज येत असेल, पण दिवसभर प्रचंड आवाज असतो. म्हणून एवढी छान बाल्कनी आहे मोठी, परंतु आम्ही इथे बसून ते एन्जॉय नाही करू शकत आवाज because of this construction. चला ठीक आहे, त्यांचं काम आहे, त्यांना करणं भाग आहे. तर माझी आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता मी देवांची पूजा करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. हे बघा, हे कन्स्ट्रक्शन चालू आहे, ज्याचा की प्रचंड आवाज होतो. बरंच मोठं कन्स्ट्रक्शन आहे आणि मी मागेही सांगितलंय की ह्या बिल्डिंग फोर्टी एट अठ्ठेचाळीस फ्लोअरच्या होणार आहेत. मी इथे दूध तापत ठेवलं आणि शेंगदाण्याचं कूट संपलंय, तर शेंगदाण्याचं कूट करायचं आहे आज. करून ठेवत असते मी आता. आणि आता विशेष वापरही होत नाही शेंगदाण्यांचा. ना मी उपवासाला खिचडी खाते, ना शेंगदाणे घालून कुठल्या भाज्या होत आहे, पण असू देवा कधी कधी. जसं की काल मी भरलेले सुके वांगे केले होते, मग त्यांना लागलं मला. बापरे, ऊन इतकं आहे की डोळेच उघडणार नाही माझे वरती बघायला. पूजा तर करून झाली, मग म्हटलं सोसायटीचं जे मंदिर आहे तिथून फुलं घेऊन येऊ. प्रशांतजी आणत असता बऱ्याचदा बाहेरून. ॲक्च्युली ह्या सोसायटीमध्ये फुलं देणार यायला पाहिजे. रोज फुलं असले फुलं असल्याशिवाय पूजा करायला छान नाही वाटत. अपुरी अपुरी अधुरी अधुरी वाटते पूजा. तर म्हटलं चला, देवांच्या पूजेचं पाणी खाली झाडांना सोडलं, टाकलं आणि आता फुलं घेऊन येते मंदिरात. रोज इथे मंदिरामध्ये प्रसाद ठेवलेला असतो, जे पण लोक दर्शनाला येतात ना त्यांना प्रसाद दिला जातो. पण मी लेट झाली. <laughs> चला, पंचामृतचा प्रसाद मला मिळाला. फुलांचं दुकान उघडायला केली, म्हटलं देवाचाही नमस्कार करून येऊ आणि फुलंही घेऊन येऊ. तर आता फुलं घेऊन जाते. मंदिरात आलं की छान गोमातेचंही दर्शन होतं. ॲक्च्युली मी खूपदा ठरवते आणि काय अवघड नाही खरं रोज यायला, पण काय विसरूनच जाते की मंदिरात आलं की देवाचं दर्शन होतं, त्याचबरोबर गौमातेचंही दर्शन घेतलं गेलं.
हे बघा, इथून मी फुलं घेतली. भैयाला सांगते होम डिलिव्हरी द्या. भैयांना हिंदी येत नाही, मला तेलुगू येत नाही. <laughs> असं सोसायटीमध्ये फुलं किंवा म्हणजे झाडांना हात लावणं, तोडणं मना असतं, परंतु मंदिरामध्ये डायरेक्ट हजारोने तुळशा लावलेल्या आहे मंदिराच्या आउटसाईडला. तर मी तिथून आहे ना वाळलेल्या मंजुळा घेत होते की माझ्या कुंडीमध्ये टाकेल तर नवीन तुळशी येते. पण तिथे जे गार्डनिंग करणारे भैया होते ना, त्यांनी मला सांगितलं की घ्या बुवा असं. मग मी एक तुळस घेऊन घेतली. आता पटकन माझ्या तुळशीमध्ये लावते, कारण की माझी तुळशी राहतच नाही. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी तेव्हा कमेंट केले की तुळशी आपल्यावर येणारं संकट स्वतःवर घेते, आणि हे मला खरंच पहिल्यांदाच कळलं तुमच्यामुळे. तर thank you so much. आता ही आणलेली तुळशी मी पटकन माझ्या कुंडीमध्ये लावून देते.
ज्यावेळेस मी आमचं नेटिव्ह प्लेस प्रशांतजींचं गाव अंतापूरला राहत होती ना, तर मला आठवतं मी ना तुळशी लावलेली होती आणि माझ्या तुळशीचं झाड इतकं सुंदर असं वडाचं झाड कसं असं खूप मोठं झालेलं, असं इतकं मोठं होतं की म्हणजे अक्षरशः असं वाटायचं की बाई माझ्या तुळशीला कोणाची नजर नको लागायला. आणि समोर प्रशांतजींच्या काकू राहायच्या दोघी, तर त्या त्यांची पण त्या काकूंची पण एक लहान आहे, सगळ्यात लहान आहे काकू, त्यांची पण तुळस जगतच न जगतच नव्हती. तर त्या मला त्या मला म्हणायच्या, मायवर सोनालीने तुळस कितली भारी शे. <laughs> म्हणजे त्यांना असं वाटायचं की आपली राहतच नाही आणि हिची किती भारी आहे. अशी बा बादलीमध्येच लावलेली होती I think. तर खूप मोठं असं झाड आणि माझी टिकत नव्हती ना, मला नेहमी खूप वाईट वाटायचं. पण तेव्हा कसं माझं येणं जाणं, कधी ठाणे कधी हैदराबाद हे सगळं चालू असायचं. पण मग मागच्या वेळेस जेव्हा का तुम जसं मी म्हटलं तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी सांगितलं ना, तर मला एवढं म्हणजे तुळशीबद्दल अजूनच म्हणजे असं प्रेम जागृत झालं नाही का, की बुवा आपल्यावर येणारं संकट तुळशी स्वतःवर घेते, हे मला नव्यानेच कळलं. तर हे बघा, आणलेली तुळशी मी ह्या कुंडीमध्ये लावून दिली आहे. ही कुंडी छान आहे, आम्ही मागे घेतली होती बघा पंधराशे रुपयाला. आणि तिला ना वरती असं आता पाऊस पडतो, पावसाचं पाणी कुळतून कुंडीमध्ये पडतं, तसं बारीक शेवाळसारखं हिरवं हिरवं झालं होतं. मी ते सगळं पहिलं काढून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये तुळशी टाकली. आणि जे आम्ही मंजूळ आणल्या होत्या ना, त्यासुद्धा छोटी कुंडी घेतली आणि त्या कुंडीची वरून थोडी थोडी माती अशी उकरली, कारण ती बऱ्याच दिवसापासून रिकामी पडली आहे. हिच्यात पण मी आधी तुळशीच लावायला आणली होती, हैदराबादलाच घेतली होती ही पण कुंडी. तर म्हटलं ज्या मंजुळा आणल्या आहे त्या याच्यामध्ये टाकून देऊ, मग छान अशा उगतील. करीनाच्या घरी गेली होती बघा मी घर साफ करायला तिचं, त्यावेळेस तिच्या बाल्कनीत आता पावसाळ्यात तर म्हणजे सुरुवातीला ती सुट्ट्यांमध्ये ती जवळजवळ दीड महिना करीना इकडे होती, पण बाल्कनीत ती तुळशी होती आणि पावसाळा असल्यामुळे जी मोठं मेन झाड होतं ते नाही राहिलं, पण त्याच्या मंजुळा पडून अशी पूर्ण तुळशीभर तुळशीचे प्लांट अशी गच्च भरलेली. म्हटलं बेटा हे खूप शुभ संकेत आहे.
छान तू पाणी टाकत जा, तुला जेव्हा जमेल तेव्हा दिवा ओवाळत जा, असं मी तिला सांगितलं. तर त्या मंजुळाही छोट्या कुंडीमध्ये टाकून दिल्या. म्हटलं आता यांना जरा पाणी टाकू, कारण छोटी कुंडी इकडे सा आउटसाईडला ठेवलेली होती, तर तिच्यातली माती वाळून गेली आहे. मग म-, त्या लावलेल्या तुळशीलाही मी थोडंसं पाणी टाकलं, हळद कुंकू अक्षदा वाहून तिची पूजा करू म्हटलं आणि या छोट्या कुंडीतही पाणी टाकू. आणि ते जे दोन प्लांट्स तुम्हाला दिसत आहे ना, ते बघा मी ऑनलाईन मागवले होते, काहीतरी चारशे की पाचशे रुपयाचे दोन प्लांट आहे. त्यांचं नावही मला आता आठवत नाही आहे. तुम्हाला आठवत असेल मागे एकदा प्रतीक आला होता, I think fifth एप्रिलला त्याच्या पप्पांच्या बड्डेच्या वेळेस, की मला आता नक्की आठवत नाही केव्हा ते, पण मी ऑनलाईन हे मागवले होते आणि त्यांनी अनबॉक्सिंग केले होते. तर अक्षरशः म्हणजे हो, अ, प्रशांतजींना सेकंड त्यांची हे झाली होती, स ते काय म्हणता सायनस सर्जरीचं रिक्लिनिंग झाली होती त्यावेळेस. तर ते दोन दिवस त्या बॉक्समध्येच पडून राहिलं आणि नंतर प्रतीकने ते बॉक्स उघडलं तर अक्षरशः माती वेगळी आणि हे प्लांट्स वेगळे झालेले होते. ते मी तुम्हाला व्हिडिओत दाखवलं सुद्धा होतं. पण मग मी ते परत रिप्लांटेशन केलं, म्हटलं लकीली चला आपण ट्राय करू, त्याने जीव धरला तर धरला, अ, तर म्हणून मग मी ते लावून दिलं, तर ते छान छान म्हणजे जगलं.
हम्म, फुलं अर्पण केल्यानंतर, वाहिल्यानंतर पूजा आपल्याला पूर्ण झालेली वाटते नाही का, छान वाटते फुलं असले की. This is my breakfast, muesli with milk आणि थोडेसे ड्रायफ्रूट. ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर आता मी व्हिडिओ एडिट करते जो आज येणार आहे तुम्हाला, म्हणजेच आज आहे गुरुवार, तर गुरुवारी जो व्हिडिओ तुम्हाला येणार आहे तो मी आता एडिट करून घेते.
हे एक कप छोले काबुली चणे म्हणता यांना, यांना मी रात्रीच भिजवलं होतं. आता मी ते कुकरमध्ये टाकले. पाण्यामध्ये मी एक दालचिनी टाकली, एक मोठी इलायची टाकली, त्याचबरोबर मी छोट्या इलायच्या पण चार टाकल्या आणि आता चवीनुसार टाकलं मीठ. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे स्टार फूल. आणि हो, मी लवंग आणि मिरे आत्ताच नाही टाकत, कारण ह्या छोल्यांच्या ना शिट्ट्या जास्त कराव्या लागतात, सहा सात शिट्ट्या मी करून घेणार आहे. नंतर तडक्याच्या वेळेस मी लवंग आणि मिरे टाकेल. तर हे बघा, इथे मी चहा पावडरचं पाणी उकळून घेणार आहे छोल्यांच्या भाजीसाठी. कोणी कोणी चहा पावडरचं पाणी आधी उकळून घेतं आणि मग त्याच्यामध्ये छोले शिजवतं, तसंही चालतं, पण माझी पद्धत ही आहे. तर हे बघा, इथे मी चहाचं पाणी उकळून घेतलं आणि अशा पद्धतीने गाळून ठेवलं. तर आता त्याला जो लागणारा मसाला आहे तो मी तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे दोन कांदे घेतले, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, ते रफली असं चॉप करून ठेवलं. आणि आता एक दीड इंच मी आलं घेतलंय, ते पण मी रफली चॉप करते. आणि हे सगळं चॉप केलेलं मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान त्याला असं मस्त, अ, पेस्टसारखं ग्राइंड करून घेणार आहे. लसूण पण टाकल्या मी आठ दहा पाकळ्या. आणि हे बघा, आता मी याला सगळ्यांना व्यवस्थित असं ग्राइंड करून घेते. कांदा असल्यामुळे या वाटणाला पाणी टाकायची गरज पडत नाही, पण वाटलंच तर एक दोन चमचे थोडंसं टाकू शकता, पण कांद्यामुळे गरज पडतच नाही शक्यतो. आता मी इथे पॅन घेतलेली आहे. पॅनमध्ये मी टाकलं देसी घी. जसं की मी तुम्हाला सांगितलं, सध्या माझ्याकडे सगळं थोडे दिवस स्वयंपाक हा देसी घीमध्येच चालला आहे सगळा. तर चार पाच टाकले मिरे आणि चार टाकल्या लवंगा आणि टाकले जिरं. जिरं छान असं मस्त तडतडलं, चांगलं गरम तेल झाल्यानंतर आपल्याला हे वाटण याच्यामध्ये टाकायचं असतं. ते वाटण टाकल्यानंतर अक्षरशः असा चर्र असा आवाज आला पाहिजे, म्हणजे असं इतका असा त्याला तो तडका बसला पाहिजे. तर छान आता हे वाटण आपल्याला मस्तपैकी ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा त्याचा कलर चेंज होईल इथपर्यंत आपल्याला हे मस्त तेलामध्ये तेलामध्ये तुपामध्ये ज्याचाही तुम्ही वापर कराल त्याच्यामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. चला एकीकडे हे फ्राय होतं तोपर्यंत मी इथे दोन टमॅटो घेतले, त्यांची मी प्युरी करून घेणार आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. ती प्युरी पण आपण ह्या भाजीमध्ये यूज करणार आहोत. इकडे हा आपला मसाला फ्राय होतो एकीकडे, तुम्ही बघू शकता. त्याला छान मी जसं म्हटलं थोडंसं असा गोल्डन शेड येईपर्यंत फ्राय केल्यानंतर एक टीस्पून मी टाकली धणा पावडर, हाफ टीस्पून मी टाकली हळद, त्यानंतर दोन टीस्पून मी टाकणार आहे लाल तिखट. आणि माझ्याकडे छोले मसाला नाही आहे, परंतु आपण जे ड्राय स्पायसेस वापरले त्याच्यामुळे विशेष काही गरज पडत नाही आणि पुढे पुढे मी बऱ्याच वस्तू टाकणार आहे, त्याच्याने चव वाढेल. इथे मी ब्लॅक पेपर टाकलं. ब्लॅक पेपर म्हणजे काळे मिरे पूड, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते छोल्याच्या भाजीला. तर फ्रेशली ग्राइंड केलेले ब्लॅक पेपर पावडर, मिऱ्याची पावडर आपण वापरायची आहे. तर छान असं सगळं मिक्स करून घेते मी इथे. आणि याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे, काय ॲड करणार आहे थांबा, मी व्हॉइस ओव्हर करते ना. तर हे बघा, छोल्यांमध्ये आधी मीठ टाकलं होतं, तर आत्ता परत हाफ टीस्पून मी मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर ही टमॅटोची जी प्युरी केली आहे ती मी टाकली आणि छान अशी ही मिक्स करून घेणार आहे. आणि छान तूप सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. एक चार पाच मिनटं साधारण आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्हाला बऱ्यापैकी जणींना माहीत असेल की छोल्याच्या भाजीला आमचूर पावडर वापरली जाते. तर एकदा प्रशांतजींनी सुंठ पावडर समजून दोन आमचूर पावडरचे पॅकेट आणले होते, पण ते एक्सपायर होऊन गेले आणि मग मी ते फेकले. तर मी त्याच्याऐवजी काय वापरेल ते तुम्हाला कळेलच पुढे. इथे मी एक टीस्पून टाकला गरम मसाला. म्हटलं आपल्याकडे छोले मसाला नाही तर आपण गरम मसाल्याचा वापर करू. तो मसाला टाकल्यानंतर हे बघा, इथे मी एक चमचाभर इमलीची पेस्ट, आंबट चिंचेची पेस्ट आहे माझ्याकडे, लिक्विडसारखी जरा पातळ अशी ती पेस्ट आहे रेडीमेड, ती मी एक चमचा टाकली. आणि हो, आता इथे मी ॲड करते जे आपलं चहा पावडरचं पाणी उकळवून ठेवलं होतं ना ते. जसं की मी म्हटलं, तुम्ही आधीही चहा पावडरच्या पाण्यामध्ये छोले शिजवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीनेही ॲड करू शकता. तर मी आता इथे इथे ते पाणी ॲड केलं आणि छान आता याला मी उकळी काढून घेणार आहे. आपल्याला जेवढं थिक हवं, पातळ घट्ट, तेवढं आपण करायचं आहे. इथे मी छोले चांगले सात शिट्ट्या करून घेतले होते, तर छान शिजले होते आणि ते मी इथे ॲड केले. तर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी जे पोटॅटो मॅशर असतं ना, त्याच्याने थोडीशी भाजी मॅश केली की छान घट्ट होते, पण मला गरज नाही वाटली म्हणून मी नाही केलं. तर मी अजून त्यात पाणी टाकलं आणि कसुरी मेथीवरून अशी थोडीशी टाकली छान टेस्ट लागते कसुरी मेथीने. आणि छान उकळल्यानंतर फ्रेश कट केलेली कोथिंबीर मी इथे ॲड केली आणि तुम्ही बघू शकता मस्त दाटसर झाली होती भाजी. अजून मी तिला उकळून देणार आहे. छान शिजलेले छोलेही आणि घट्ट झाली होती मस्त. अजूनही मी तिच्यामध्ये बटर ॲड करणार आहे. बटर ॲड करणं ऑप्शल आहे ऑप्शनल आहे. आम्हाला आवडतं, म्हणजे प्रतीकला आवडते बटरची टेस्ट. तर हे बघा इथे मी बटरचा पीस ॲड केला आणि आता चार पाच मिनटं मंद आचेवर ही भाजी छान अशी उकळून घेतली. छान मस्त घट्ट चवदार झाली होती. आणि तुम्ही कशी करता छोल्याची भाजी, तुम्हाला आवडली का कमेंट करून तुम्ही मला नक्की कळवायचं आहे. आणि हे बघा इथे मी आता प्लेटिंग करते प्रतीकसाठी जेवणाचं ताट. त्याला मी विचारलं होतं की तू छोले पोळीबरोबर खाशील, भटुऱ्याबरोबर खाशील की राईसबरोबर, तर तो बोलला राईसबरोबर. मग मी म्हटलं चला जिरा राईसच करू, छान लागते जिरा राईसबरोबर. तर जिरा राईस मी ठेवून घेतला प्लेटमध्ये. आणि हे बघा किती छान थिक आणि दिसायला जेवढी छान दिसते ना तेवढी छान चव झाली होती. छोले मस्त ग्रेव्हीमध्ये असे लोटपोट झालेले आहे. आणि जर, जर तुम्हाला ग्रेव्ही पातळ वाटली ना थोडेसे छोले मॅश करून घ्यायचे.
लंच केल्यानंतर किचनमधले भांडे वगैरे घासून प्लॅटफॉर्म वगैरे की क्लीन करून झाला. आणि आता मी करणार आहे मेकअप, कारण की मला एक व्हिडिओ शूट करायचा आहे. तो मी विचार करते की छान असा मेकअप करून मग तो शूट करू, तर त्याच्यासाठी मी आता मेकअप करणार आहे. आणि इथे माझा मेकअप करून झालेला आहे. हे बघा, केल्या केल्या मेकअप ना थोडा जास्त वाटतो, थोडा वेळाने तो म्हणजे जरा आता जो असं खूप डार्क डार्क वाटतोय ना, जरा वेळा केल्या केल्या असं दिसतं, तर जरा वेळाने तो ठीकठाक दिसेल. तर हे बघा इथे माझा मेकअप करून झालेला आहे. आता जरा मी चेंज वगैरे करून तो व्हिडिओ करून घेणार आहे. कसा केला मेकअप, छान केला का, आवडला का तुम्हाला? आजकाल फॅशन आहे ना, नाक गाल असे पिंकिश पिंकिश करायचे, फॅशन फॅशनप्रमाणे आपणही चाललं पाहिजे म्हणून, ठीक आहे ना. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर मी आता शिवलीलामृत वाचते. शिवलीलामृतचे दोन अध्याय, माझं तिसरं पारायण चालू आहे आता शिवलीलामृतचं हे. तर चला आता माझं पारायण वाचून घेते. शिवलीलामृत वाचून झालं. श्री स्वामी चरित्राचे पण तीन अध्याय वाचले. अकरा माळी जप पण केला, म्हणजे सेवा माझी करून झाली. आणि अचानक आठवलं की मी देवाचं पाणी खाली घेऊन गेली होती झाडाला झाडांना टाकायला, जेव्हा मंदिरात गेली ना फुलं घ्यायला, आणि जे स्टीलचं जे भांडं नेलं होतं मी पाणी टाकायला, ते त्या झाडांच्या इथं पाणी टाकून तिथेच ठेवून दिलं आणि मंदिरात चालले गेले. आणि मला आता अचानक आठवलं, तसं जायला तर नाही पाहिजे कुठे, पण आता चला खाली जाऊन बघते, ते भांडं घ्यायला जाते. भेटेल की नाही माहीत नाही मला, पण ते भांडं घेऊन येते आता. मिळालं भांडं, मी जिथे ठेवलं तिथेच होतं, इथून कोण नेणार आहे नाही का. तर या भांड्यामध्ये मी पाणी देवांच्या आंघोळीचं घेऊन गेली होती टाकायला, तर मिळून गेलं मला हे भांडं. ॲक्च्युली मला तांग तांब्याचं घंगाळ घ्यायचं आहे, कधीच चाललं घ्यायचं आहे.
घेईल आता लवकरच. म्हणजे ताट आहे तांब्याचे भरपूर, तांब्याचे कलश भरपूर आहे. घंगाळ घ्यायचंय, घंगाळ. हे मी प्रतीकसाठी एक मी स्वतः इन्व्हेंट, तो नाही केला हो.
एक मिनिट, मी सांगितलेली, मी सांग आयडिया कोणी दिली?
नाही रे, याने नाही दिली आयडिया काहीच. हे माझं इन्व्हेन्शन आहे. जरा मी याला, तुम्ही बघू शकता किती स्पायसी मस्त असा, ज्याच्यात राईसची क्वांटिटी खूप कमी आहे आणि भाजी पा व्हेजिटेबल्सची क्वांटिटी जास्त आहे. पनीर आहे, म्हणजे फायबर आहे, प्रोटीन आहे आणि कार्ब्स खूप कमी, त्याचबरोबर कर्ड आहे. आता साहेब खाऊन सांगतील कसं झाला माझा राईस. हां बोल.
ॲज ऑलवेज गाईज, नाही ॲज ऑलवेज नाही, कधी कधी मम्मी डिसअपॉइंट करून देते आणि यावेळेस नाही केलं. गुड. याच्यात अ, पनीर पण आहे, टेस्ट पण चांगली आहे. Taste like Chinese fried rice but healthy.
हां, कारण राईस फक्त एवढा आहे बघ, बाकी सगळे व्हेजिटेबल आहे.
कांदा खूप आहे पण ते कांदा प्रत्येक बाईटमध्ये.
मग एक कांदा, एक टमॅटो, एक गाजर गाजर सगळं एक एक घेतलं ना मी.
अच्छा, हम्म, छान छान, गुड.
आणि आमचं किचनच्या सिंकमधून खाली पाणी लीक होतं, त्याच्यामुळे मग आता हे प्लंबर भाऊंना बोलवलं आहे. आता रात्रीचे ॲक्च्युली साडे दहा वाजले, पण ते काम केल्यानंतर तिथे पाणी नाही सांडलं पाहिजे म्हणून मग ते दुपारी बघून गेले होते आणि आत्ता आले ते. काहीतरी क्या उसको वो लगाएंगे क्या, वो गन में जो है, क्या है, ग्लू है भैया?
Silicon silicon silicon
silicon, हां, ते सिलिकॉनची गन आहे, त्या गन बोलते हैं ना उसको?
सिलिकॉन बोलते.
हां, सिलिकॉन गन आहे त्यांच्याकडे. ते सिलिकॉन लावून देतील सगळीकडे, म्हणजे जे पाणी गळतं ते गळणं बंद होऊन जाईल. माझ्या व्ह्युअर्सला हॅलो वगैरे म्हणचल, शूट चालू केलंय मी.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? माझी मम्मी माझा खूप गंदा अवतार घेते, पण मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते, त्याच्यात मी छान
गंध अवतार नाही, छान आहे. आता तू स्किन केअर केलंय ना, छान दिसते. हे बघा, करीनाचा व्हिडिओ कॉल आला आहे. झोपण्याच्या आधी ती व्हिडिओ कॉल करत असते मला. ठीक आहे बेटा, झोप मग आता तू. Okay,
Bye bye, good night.
bye bye, good night, love you मेरा बच्चा.
आता कॅमेरा सोड ना.
इसकी स्मेल आ रही है क्या, वो सिलिकॉन जेल की? तर हे बघा मैत्रिणींनो, जर तुमच्या कोणाचं घराचं सिंक लीक होत असेल तर अशा पद्धतीची ही सिलिकॉन गन येते, तिच्याने ते सिलिकॉन त्यांनी अप्लाय केलं आहे व्यवस्थित आणि होप सो की आता हे लीक करणार नाही. सगळे कामं वगैरे केल्यानंतर जो मी मेकअप केला होता व्हिडिओसाठी तो मेकअप रिमूव्ह केला आणि स्किन केअर केलं. आणि माझ्या बहिणीने माझ्या बहिणीला ॲक्च्युली पिगमेंटेशन झालं होतं, तर तिचं बऱ्यापैकी फेड झालं. मग मी तिला विचारलं तर तिने मला एक क्रीम सांगितली, तिला कुठल्या तरी डॉक्टरांनी सांगितली, पण मी मागवली ते ॲमेझॉनवरून आणि ती क्रीम अप्लाय केली आहे. बघू आता गेलं तर चांगलंच आहे. तर मग कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.